सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेत लोकमान्य टिळक, अण्णाभाऊ साठे, राजारामबापू पाटील यांना विनम्र अभिवादन. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेत लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना पुण्यतिथी दिनानिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना लोकनेते राजारामबापू पाटील यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. आयुक्त तथा प्रशासक सत्यम गांधी आणि उपायुक्त अश्विनी पाटील यांच्या हस्ते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना पुण्यतिथी दिनानिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि लोकनेते राजारामबापू पाटील यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. यावेळी सहाय्यक आयुक्त साहेब सहदेव कावडे, सामान्य प्रशासक अधीक्षक अशोक मानकापुरे, लेखा विभागाचे अरुण माळी, मोहन कांबळे, प्रसाद जम जमसंडीकर, प्रशांत कांबळे आदी उपस्थित होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.